नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेहमीप्रमाणे खूपच उपयोगी असा व्हिडिओ. उंदीर त्याच घरात सारखं सारखं जातात जिथे त्यांना खाण्यासाठी काही ना काही भेटत असतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी शंभर टक्के असरदार असा उंदीर न मारता घरातून पळवण्यासाठीचा घरगुती उपाय. जर तुमच्या घरात देखील भरपूर उंदीर झाले असतील आणि ते तुमचं भरपूर नुकसान करत असतील किंवा तुमच्या काही महागड्या वस्तू देखील कुरतडून खराब करत असतील आणि त्यांना तुम्हाला न मारता घरातून पळवून लावायचं असेल तर मी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे अगदी शंभर टक्के पॉवरफुल आणि घरगुती उपाय, ज्यामुळे तुमच्या घरात कितीही लपलेले उंदीर असतील ते अगदी पटकन घरातून पळून जातील आणि पुन्हा कधीच तुमच्या घरामध्ये येणार नाहीत. कधी कधी आपण उंदरांना वैतागून त्यांना मारण्यासाठी काही औषधं ठेवतो किंवा जाळं टाकतो, त्यामुळे उंदीर कधी कधी एखाद्या घराच्या कोपऱ्यात मरून पडतात आणि त्यामुळे आपल्या घरात त्याची दुर्गंधी तर पसरतेच, पण त्यामुळे अगदी आपल्याला घातक असे आजार देखील होऊ शकतात, कारण मेलेल्या उंदरामुळे भरपूर असे इन्फेक्शन अगदी जलद रीतीने पसरतात. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे खूपच दमदार आणि असरदार अशी अगदी वेगळी पद्धत, त्यामुळे तुम्हाला उंदरांना अजिबात मारावं लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम इथे आपल्याला तव्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तर साधारण मी इथे दोन ते तीन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्हाला कितपत मिश्रण बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही तांदूळ कमी जास्त करू शकता आणि कुठलेही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे हलकेसे तांदूळ आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, जास्त अगदी लाल होईपर्यंत किंवा रंग चेंज होईपर्यंत हे भाजायचे नाही आहेत. अगदी थोडेसे आपल्याला हलके गरम करून घ्यायचे आहेत. हाताला याचा चटका सहन होईल इतपतच हे मी गरम करून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. तर तांदूळ गरम करण्याचं कारण म्हणजे तांदूळ गरम केल्यामुळे याचा एक चांगला असा सुगंध येतो आणि त्याचमुळे आपले हे जे आपल्या घरातील उंदीर आहेत ते या सोल्युशन आपण जे बनवणार आहे त्याकडे अट्रॅक्ट होण्यासाठी मदत होणार आहे भाजलेल्या तांदळामुळे. आता हे भाजलेले तांदूळ आपण घेतलेले आहेत, त्यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहेत माचीसच्या काड्या. तर हो, आपल्याला पाच ते सहा अशा या मी इथे माचीसच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि याच्या टोकाला जो असा मसाला लावलेला असतो ज्याने माचीस पेटते, तर ते आपल्याला काढून यामध्ये तांदळामध्ये काड्यांसकटच मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे काढून घेत आहे आणि हे तांदळामध्ये काड्या आणि हे माचीस पूर्ण व्यवस्थित आपल्याला तोडून मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये अजून एक साहित्य वापरायचं आहे, तर ते म्हणजे हळद. तर आपल्या घरामध्ये अवेलेबल असलेल्या साहित्यापासूनच आपण हे मिश्रण बनवणार आहोत. तर रेग्युलर यूजमध्ये आपल्या घरात तांदूळ, माचीस, त्याचबरोबर हळद तर असतेच. तर कुठून आपल्याला बाहेरून काहीही वेगळं आणण्याची आवश्यकता नाही. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासूनच आपण उंदीर पळवण्यासाठी हे सोल्युशन म्हणजेच मिश्रण बनवणार आहोत. तर हे पहा, इथे मी साधारण अर्धा ते एक चमचा हळद टाकलेली आहे. तुम्ही मिश्रण कितपत बनवता त्यानुसार सर्व वस्तू आपल्याला यामध्ये मिसळायच्या आहेत. आणि सर्वात शेवटी मी यामध्ये एक मोठा चमचा कुंकू घेतलेला आहे.
कुंकाच्या ऐवजी तुम्ही इथे कापूर वापरू शकता किंवा नॅप्थलीन बॉल देखील यामध्ये वापरू शकता. तर त्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे आणि ती या मिश्रणामध्ये मिसळून घ्यायची आहे. तर मी यामध्ये साधारण एक चमचाभर कुंकू टाकलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे असं आपलं साधारण लाल रंगाचं आपलं हे असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता नंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे थोडंसं गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ देखील उंदरांना आपण यामध्ये अट्रॅक्ट करण्यासाठी वापरत आहोत. तर गव्हाच्या पिठाच्या वासाने देखील उंदीर आपण ज्या ठिकाणी हे मिश्रण ठेवणार आहोत त्या ठिकाणी अट्रॅक्ट होणार आहेत, कारण गव्हाचं पीठ, तांदूळ आपण यामध्ये वापरलेले आहेत आणि उंदरांना हे फार तांदूळ त्याचबरोबर गव्हाचं पीठ देखील खायला फार आवडतं, म्हणून मी इथे यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तर हे देखील आपण व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे उंदरांना पळवून लावण्यासाठी. तर आता इथे आपल्याला पुढे काय करायचं आहे ते मी सांगणार आहे. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे एक पेपर आणि नंतर आपल्याला या पेपराचे छोटे छोटे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी हा जो उपाय आहे तो करायचा असेल, जिथे जिथे तुम्ही तुमच्या घरात उंदीर पाहिले असतील तिथे हा आपल्याला पेपर ठेवायचा आहे. तर तो कशा पद्धतीने ठेवायचा आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी साधारण चार ते पाच याचे लहान लहान तुकडे करून घेणार आहे पेपराचे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात तुमच्या घरात जर उंदीर असतील, जास्त प्रमाणात हे मिश्रण ठेवायचं असेल वेगवेगळ्या ठिकाणी, तर जास्त तुम्ही पेपर याचे तुकडे करू शकता पेपराचे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी चार इथे तुकडे केलेले आहेत. नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे मिश्रण बनवलेलं होतं ते मिश्रण प्रत्येकी तुकड्यावरती जे आपण पेपरचे केलेले आहेत त्यावरती थोडं थोडं मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. तर हे मिश्रण बनवल्यानंतर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी हे ठेवाल पेपर त्या त्या ठिकाणी जर उंदीर आलेत हे खाण्यासाठी तर लगेचच त्यांना एक उग्र वास येतो, कारण यामध्ये आपण कुंकू आणि त्याचबरोबर माचीसच्या काड्या देखील टाकलेल्या आहेत आणि हे खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये लगेचच रिॲक्शन होते आणि ते आपल्या घरातून पळून जातात आणि परत कधीच येत नाहीत. तर हे पहा, अशा प्रत्येक पेपरवरती मी हे थोडं थोडं मिश्रण टाकत आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी उंदीर येत असतील, निरीक्षण केलं असेल त्या त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने पेपरवरती थोडं थोडं मिश्रण घेऊन ते तो पेपर आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचा आहे. तर रात्रीच्या वेळेस शक्यतो गॅस ओट्यावरती, गॅसच्या खाली वगैरे उंदीर जेवणाच्या शोधात फिरत असतात, तर अशा वेळेस देखील आपल्याला हा कागद शेगडीच्या खाली वगैरे किंवा ओट्यावरती आपण ठेवू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आता मी हा कागद फ्रीजच्या खाली ठेवत आहे. कुठलीही अडगळीची जागा असेल तिथे तुम्ही हा कागद ठेवू शकता. जे आपले मोठे मोठे फर्निचर्स असतात, सोफे असतात किंवा पलंग असतं, त्या देखील खाली आपल्याला उंदीर भरपूर प्रमाणात दिसतात, तर तिथे आपण हा कागद ठेवू शकतो. त्याचबरोबर बाल्कनी असेल, कुठली खिडकी असेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही उंदीर पाहिले असेल त्या त्या ठिकाणी आपल्याला हा कागद ठेवून द्यायचा आहे. तर शक्यतो हा उपाय आपल्याला रात्रीच्या वेळेसच करायचा आहे, म्हणजेच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.